आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. बेपत्ता असलेल्या कापड व्यापाऱ्यांचा अत्यंत निर्घृणपणे खून झाल्याचं इचलकरंजीमध्ये आज उघडकीस आलं आहे. अशोक नारायण छापरवाल, वय अडतीस, राहणार करोडपती कॉलनी, महेशनगर असं त्यांचं नाव आहे. हातकणंगले तारदाळ मार्गावरील महेश कोऑपरेटिव्ह स्पिनिंग मिलजवळ त्यांचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास यंत्रणा गतिमान करून हल्लेखोर संशयितांना ताब्यात घेतल्याचं समजतं. मध्यवर्ती ठिकाणी करोडपती कॉलनी महेशनगरमध्ये वास्तव्यास असलेले अशोक छापरवाल जॉब वर्क पद्धतीने सिमको ॲटोलूमवर कापड विणून घेत होते. मात्र अलीकडं त्यांनी स्वतःचे कोन तयार करण्याचा बॉबिन कारखाना सुरू केला होता. ते सतरा जानेवारी रोजी दुपारीपासून बेपत्ता असल्याने नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात तक्रारही दिली होती. आज सकाळी हातकणंगले तारदाळ रोडवरील महेश स्पिनिंग मिलजवळ निर्जनस्थळी नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह निदर्शनाला आला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता मृतदेहाच्या मानेवर, डोक्यावर धारदार शस्त्रानं वार करून खून केल्याचं स्पष्ट झालं. महेश सुतगिरणीजवळ छापरवाल यांच्यावर हल्ला केल्यानं तिथंही रक्ताचा सडा पडला होता. तिथून मृतदेह सुमारे शंभर मीटर अंतरावर माळ रानात हा मृतदेह आढळला. थोड्या अंतरावर मिळून आलेल्या दुचाकीवरून मृतदेह अशोक छापरवाल यांचा असल्याचं स्पष्ट झालं. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक गणेश बिरादार यांनी तपासाबाबत सूचना करून पथकं रवाना केली होती. या घटनेनंतर अवघ्या काही तासातच हल्लेखोर संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून तपास सुरू असून रात्री उशिरापर्यंत त्यांना अटक केली नव्हती. दरम्यान या खुनाच्या घटनेनंतर वस्त्रनगरी इचलकरंजीमध्ये खळबळ उडाल्यानं व्यापाऱ्यांची महेश सेवा समितीमध्ये तातडीची बैठकही झाली. या बैठकीत हल्लेखोरांना त्वरित अटक करावी या मागणीसाठी अठ्ठेचाळीस तास व्यापार बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला.